नमस्कार मंडळी, मी प्रणव बनसोडे उर्फ पी के. gajhal pravinyaparivar अ, हा तंत्रशुद्ध मराठी gajhal साता समुद्रापार नेण्यासाठी अखंड कार्यरत आहे, वचनबद्ध आहे. अ, त्या अंतर्गत आम्ही gajhal कार्यशाळा घेत असतो. अ, तर जवळपास वीसपेक्षा जास्त कार्यशाळा आमच्या झालेल्या आहेत आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांसमोर, साहित्यिकांसमोर, अ, नवशिक्यांसमोर, नवोदितांसमोर येत असतो. त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे नवोदितांशी गप्पा. तर आपण नेहमी जगात पाहतो की जे प्रतिष्ठित आहे, प्रतित यश आहेत, त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात, त्या ऐकल्या जातात. पण मला असं वाटतं किंवा आमच्या सरांनाही असं वाटतं की जे लोक आता शिकतायत, ज्यांचं शिकणं सध्या चालू आहे, ते ज्या प्रवाहात आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा खूप काही शिकण्यासारखं असतं. कारण ते रिअल टाईम बेसिसवर रोज क्षणोक्षणी त्या जगत असतात, ते शिकणं ते जगत असतात. तर असाच अनुषंगाने नवोदितांशी गप्पा हा आगळा वेगळा उपक्रम घेऊन gajhal pravinyaparivar अ, सदैव आपल्यासमोर येत असतो. तर त्यामध्ये आज अ, आमच्या ह्या पुष्पहारामधलं पुढचं फूल घेऊन अ, येत आहेत पुण्यावरनं प्रतिभा विभूतेताई. तर त्यांचा कवितेचा व्यासंग मोठा आहे आणि गझलेकडे नुकतंच वळाले आहेत. तर काय प्रावीण्य कार्यशाळा तेरा मध्ये त्यांनी बारा तेरा दोन्ही कार्यशाळांमध्ये त्यांनी कार्यशाळा केलेली आहे. तर त्यांच्यासोबतच आज आपण गप्पा मारूयात आणि गझलेचा त्यांचा सगळा प्रवास वगैरे जाणून घेऊयात. तर ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमात. आणि अगदी अ, अजून वेळ न दवडता मी तुम्हाला सरळ पहिला प्रश्न विचारतो की तुमचा ओव्हरऑल साहित्याचा आणि तुमचा संबंध कसा आहे, साहित्याची आणि तुमची ओळख कशी, किंवा साहित्याचं तुमचं कसं काय तुम्हाला त्याचा वासंग जडला, व्यासंग जडला, हे ऐकायला आम्हाला आवडेल.
सर्वप्रथम आदरणीय प्रवीण सरांना मी वंदन करते आणि माझ्या सर्व बंधू भगिनी ज्या ग्रुपवरती आहेत, जे आम्हाला मार्गदर्शन करतात, त्यांनाही माझा सर्वांना सस्नेह नमस्कार. खरं तर वाचन लेखनाची आवड मला पूर्वीपासून आहे, म्हणजे आत्ता म्हणून नाही, पण पूर्वीपासून वाचायला आवडतं मला. पण त्यावेळेस आमच्या वेळेस आम्हाला काही उपलब्ध असं नव्हतं की जे आजच्या जमान्यात तुम्हाला लोकांना पटकीने मिळतं, त्यावेळेस आम्हाला पुस्तकं वगैरे पण कधी वाचायला मिळायची नाही. तर थोडक्यात म्हटलं तर सिंधुताईसारखं माझं थोडं वाच म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत आहे. तर मी जे पुड्याला पुस्तक यायचे पेपर वगैरे त्यातले ते पुड्या सोडून मी ते वाचत बसायची की काहीतरी मला वाचायला पाहिजे खाली. तर त्यावेळेस मला काही ते मिळत नव्हतं, त्यामुळे मग तो एक कुठंतरी माझ्या अंतरात ती इच्छा दब दबली, म्हणजे दब दाबता येत नाही अंतरीची इच्छा. पण मग मी ते हळूहळू डेव्हलप करत गेले की जसं मला मिळालं तसं तसं ते वाचनाचा छंद मी साहित्याकडे वळत गेले.
अ, खूपच सुंदर. अ, साहित्याची ओढ असल्यानंतर गझलेकडे तुम्ही कसे वळालात आणि गझलेचा आणि तुमचा संपर्क कसा आला?
खरं तर मी सुरुवातीला एका महिला मंडळामध्ये सेक्रेटरी होते. तिथे माझ्याकडे अहवाल लेखनाचं काम आलं. म्हणजे अहवाल लेखन तर कसं करावं, काय करावं, मी थोडंसं विचारात, मग बाकी म्हणे नाही तुझं विचार चांगले असतात, तू लिहू शकते, बोलते व्यवस्थित, ते तू जे बोलते किंवा तू जे पाहते समोर ते लेखनामध्ये हे करायचं अहवाल, जेव्हा कार्यक्रम घेतो आपण, तर तसं मी ते अहवाल लेखन सुरू केलं. आणि मंडळामध्येच कधी कधी निबंध स्पर्धा व्हायच्या. मग सुरुवातीला मी थोडं भीत भीत का होईना मी निबंध स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लागले. आणि विशेष म्हणजे एकदा असं झालं की नाशिकच्या जवळजवळ वीस एक मंडळ महिला मंडळ होते, तर त्याच्यामध्ये निबंध स्पर्धेत मी भाग घेतला आणि त्यामध्ये माझा तृतीय क्रमांक आला. आणि खरंच मला आश्चर्याचा एवढा धक्का बसला की आपण लिहितो ते खरंच आहे का योग्य, लिहितोय आपण, पण नंबर आला त्या अर्थी कुठंतरी मग मला ती प्रेरणा मिळाली तिथून. <clears throat> मग मी लेख आणि छोट्या छोट्या कथा, लेख वगैरे असे लिहायला लागले आणि ते लेख पण माझे गावकरी सकाळमध्ये प्रसिद्ध झाले. आणि मग असं वाटायला लागलं नाही चला आपण लिहित राहू, जे काय असेल भले चुकीचं होईल बरोबर होईल, समोरचे आपले मान्य करतील अथवा सांगतील आपल्याला चुका, पण आपण लिहित राहायचं, कारण मला ती आवड आहे. फक्त मला मार्गदर्शक मिळत नव्हते योग्य, की मला कोणीतरी मार्गदर्शक हवा होता आणि तो मार्गदर्शक मला एवढा दिवस मिळत नव्हते. आणि बरेच लोक कसं खोटं स्तुती करणारे असतात, मला खोटी स्तुती नको होती, माझी चुकीचं काय असेल ना ठामपणे मला समोरच्यांनी सांगावं, मी ते दहा वेळेस चेंज करेल आणि म्हणजे अगदी प्रामाणिक प्रयत्न करेल याच्यामध्ये लेख लेखनामध्ये.
अ, खूपच सुंदर. अ, तर अ, तुम्ही गझलेकडे तर वळालात अ, या याच्यातनं, तर अ, gajhal लिहिताना तुम्हाला काय नेमकं कठीण वाटतं किंवा काही कठीण वाटत असेल तर त्यातून तुम्ही मार्ग कसा काढला? आता आपण गझलेविषयी बोलूयात, कारण आपला संपूर्ण कार्यक्रमच <chuckles> गझलेला समर्पित आहे.
गझले गझलेकडे कसे वळाले हे सांगते अगोदर आणि नंतर पुढचं सांगते.
तर बरं. हो.
जेव्हा मी लॉकडाऊन पासून मी साधारण कविता लेखन सुरू केलं, तर त्यातले सगळे काव्य प्रकार छान अवगत झाल्यानंतर जेव्हा मी संमेलनात जायची, काव्य संमेलन सादर करताना, तर अक्षरशः पूर्ण कविता झाल्यानंतर लोक टाळ्या वाजवायचे. पण मी त्या काही संमेलनामध्ये गझलकार आले होते आणि ते गझल सादर करायचे, त्यांच्या अक्षरशः एक शेर म्हणजे एक दोन ओळी जरी ते म्हटले तर लोक वा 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 क्या बात है, क्या बात है.
<laughs> करेक्ट. हं.
अरे म्हटलं काय आहे या गझलेमध्ये, आपण अख्खी पाच कडव्यांची कविता सादर केली मग आपल्याला टाळ्या मिळाल्या, पण ही अक्षरशः दोन ओळीमध्ये कसं काय यांना मिळतं.
आणि मग ते कुठंतरी मला हे व्हायला लागलं, नाही गडे, जे आपण कवयित्री तर झालोय, ठीक आहे, थोडंफार का प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने लिहितोय, पण या गझलेमध्ये नक्की काहीतरी दडलेलं आलंय की जेणेकरून समोरचा माणूस एवढा आकर्षित होतोय त्याच्याकडे, की जी ती दाद मिळायची, दाद मिळायची, लोक वाहवा करायचे. खूप गझलकार म्हणजे मी बरेच पाहिले की खूप त्यांना अगदी म्हणजे अक्षरशः ती गझल शिकणं अवघडच आहे, त्यामुळे त्यांना मानपान मिळणं किंवा त्यांच्या याला दाद मिळणं हे योग्यच आहे. पण ती दाद मला कुठंतरी गझलेकडे खेचल्या गेली, नाही गडे गझल शिकायची. मग मी बऱ्याच माझ्या मैत्रिणींना हे केलं की मला गझल शिकायची तर काय करू नेमकं, सांगूया पुढचं. हा, तर मग मी बऱ्याच माझ्या मैत्रिणीशी चर्चा केली, ज्यांना गझल येते, म्हटलं अगं मला शिकायचे, काय करू? म्हणे सगळ्यात पहिलं प्रथम म्हणे सगळे ग्रुप बंद कर आणि फक्त गझलेचे ग्रुप ठेव, कविता टोटल बंद कर म्हणे, तर तू गझलेकडे वळशील.
<chuckles> अगदी. हं.
हा, मग त्यानुसार मी सगळे ग्रुप सोडले आणि गझलचा फक्त गझल एक एक गझल सुरू केलं.
वाह! बहुत बढिया.
तर त्यामध्ये पण सुरुवातीला जी गझलेमध्ये अडचण तर नवोदितांना खूप असतात, कारण कुठलीही गोष्ट आपण शिकताना सुरुवातीला अडचणी म्हणजे तो डोंगर वाटतो खूप, आता हा डोंगर आहे खूप उंच, हा चढून कसा जायचा.
होय.
पण भले आपण एक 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 पायरी जसं चढत जातो तसं हळूहळू हळू चलत चढत गेलं तर मला वाटतं दम लागण्याची काही गरज नाहीये.
वाह! <chuckles>
हा, वेळ लागेल वरती चढताना, पण ती पायरी सोडायची नाही हे ठरवून मी गझलेमध्ये उतरले. मग नंतर
हं, परफेक्ट. तर अ, गझल लिहत असताना तुम्हाला नेमकं सगळ्यात जास्त कठीण काय वाटलं?
गझल लिहिताना तर खरं सांगू का, माझं व्याकरण खूप कच्चं होतं.
बरं.
म्हणजे अगदी प्रामाणिकपणे जे आहे ते सांगायला हरकत नाही. तर सर्वप्रथम मला गरज होती की व्याकरण माझं चांगलं होणं.
अच्छा.
दुसरी गोष्ट, मला मात्रा पण मोजता येत नव्हत्या असं एक वर्षापूर्वी. एक वर्षापूर्वी मला मात्रा पण मोजता येत नव्हत्या.
हं.
आणि सांगायचं म्हणजे मी दोन वेळेस गझल शिकायला घेतली आणि दोन वेळेस सोडून दिली, की अरे आपल्या डोक्याच्या बाहेर, डोक्याच्या बाहेरची गझल, आपल्याला काही गझल जमणार नाही.
बरं. हं, हं, हं.
तर खूप डोकं पण तीन मग, मग परत सोडून गेली. पण मला ती गझलेने काही स्वस्त बसू दिलं नाही.
वाह! खरं आहे.
मी ते हं मग ते सोडल्यानंतर पण मी म्हटलं नाही गडे, न येणं हे हा काही त्यावरचा उपाय नाहीये. प्रयत्नांती परमेश्वर म्हणून हात जोडले देवाला आणि परत गझलेमध्ये आले. पण यावेळेस येताना मात्र अगदी ठाम होते की मी गझल शिकल्याशिवाय बाहेर पडणार नाही, भले चार वर्ष लागो दोन वर्ष, पण गझल सोडायची नाही.
क्या बात! वाह! क्या बात!
<coughs> आणि माझ्या
खूपच म्हणजे उत्साहवर्धक अ, हे अ, म्हणजे तुम्ही अ, सांगितलं. खरं आहे ताई, gajhal ही खरंच सोपी नाही. तिला उगाच काय आपण कवितेची राणी असं नाही, सरताज आहे तो काव्याचा. तर ती कठीण तर आहेच आणि तिची मनधरणी करावी लागते.
हो,
गझलेला आपल्याला तिची भक्ती करावी लागते, तिची साधना करावी लागते. आणि खरंच अ, तुम्ही जे म्हणता परमेश काय प- प्रयत्नांती परमेश्वर, तर अ, ते खरंच आहे.
बरं.
गझलेचा ध्यास जर तुम्ही धरला तर ती तेवढीच तुमच्यावर पावन होते. आणि तुमच्या मैत्रिणी तुम्हाला सांगितल्यासारखं आम्ही सगळ्यांना सांगत असतो की होय, gajhal शिकत असताना फक्त gajhal हा एकमेवच उद्देश हवा.
बरं.
जर कविता त्यामध्ये आणली तर तो तिचा अपमान केल्यासारखा आहे आणि मग नाही साधत ते कविता प्लस gajhal दोन्ही होत नाही.
बरं.
त्यामुळे gajhal हे एकमेवच अ, हे करावं लागतं. तुम्ही म्हणत होता की वर्षभरापूर्वी तुम्हाला मात्राही मोजता येत नव्हत्या, मात्र आता तुमचाच एक शेर घेतो मी जी अनलज्वालामध्ये आहे की घारी समती रक्षण करते सजग माऊली, घारी समती रक्षण करते सजग माऊली, बाळावरती नजर ठेवते येता जाता, बाळावरती नजर ठेवते येता जाता. तर एका वर्षापूर्वी मात्रा लिहिता येत नसताना सुद्धा आता व्यवस्थित एवढा सुंदर एक व्यापक खयाल तुम्ही गझलेमध्ये अनलज्वाला वृत्तात मांडला. तर नेमकं आता तसं पाहायला गेलं तर माय माऊली हिच्यावर इतकं काही लिहिलं गेलेलं आहे आणि लहान मुलगा असल्यामुळे मला ते खूप पाहायला, जवळून पाहायला मिळालं आता सगळं, की खरोखर एक आईला किती लक्ष ठेवावं लागतं. म्हणजे आपल्याला ते असं म्हणतात की स्वतः त्या फेजमध्ये आपण जात नाही तोपर्यंत कळत नाही. ते आता कळतं की किती आई वडिलांना आपण त्रास दिला असेल लहानपणी. तर अ, आईसाठी तर कितीतरी वेगवेगळे विशेषण वापरून काय काय नको ते अलंकार हे करून आईविषयी लिहिल्या गेलेलं आहे. पण घारीची उपमा आईला देताना नेमका कुठला खयाल तुमच्या डोक्यात होता किंवा असं काय असं वाटलं की आपण हा ह्या दृष्टांताने ते आपण सांगू शकू, तर ते काही आठवत असेल तर ते नक्कीच आम्हाला अ, आवडेल ऐकायला.
अ, काय असतं, जेव्हा आपली मुलं लहान असतात, घरात जर आपले आई सासू सासरे असतील किंवा कुणी ज्येष्ठ असतील, तर ते मुलांकडे लक्ष व्यवस्थित देऊ शकतं. पण माझ्या वेळेस असं होतं की माझ्याजवळ माझे सासू सासरे नव्हते.
होय, होय. अच्छा.
त्यामुळे मी ऑफिसमध्ये जरी गेलं तरी माझं लक्ष, अर्ध लक्ष ऑफिसमध्ये, पण माझे बाकी लक्ष मात्र मुलांकडे असायचं. माझी मुलं खरंच सुरक्षित आहेत का?
हो.
आणि हे माझंच नाही तर तमाम ज्या आमच्या महिला आहेत, ज्या भगिनी आपल्या मुलांना आपल्या ऑफिससाठी म्हणा किंवा इतर कुठल्या कामासाठी घरी घरी ठेवून जातात, ती माऊलीची नजर खरंच घारीसारखी असते की क्षणात आपला मुलगा इकडे की आपला मुलगा तिकडे.
हो.
तर हे जेव्हा मला जाणवलं तर मी ते कुठेतरी मग अं, गझलेमध्ये एखाद्या शेरामध्ये ते यावं म्हणून मी बराच प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश येऊन हा शेर तयार झाला माझा.
क्या बात है. अ, घार फिरते आकाशी चित्त तिचे पिलापशी, असा एक सुंदर अ, काय म्हणतात त्याला दाखला निशाताईंनी आपल्याला पाठवलेला आहे.
हो, तो आहे.
खूपच सुंदर. Thank you निशाताई.
हो.
अ, त्याचबरोबर मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो प्रतिभाताई, की असं म्हणतात की gajhal ही जीवनात उतरते.
तर gajhal जीवनात उतरण्याचे तुम्हाला काही अनुभव आलेले आहेत का?
हं.
की जीवन ती gajhal
नक्कीच, नक्कीच. भरपूर अनुभव आहेत ते. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं, की मी ते मात्रा शिकायला लागले, परत शब्दफोड वगैरे जे करत होते, तर अ, दिवसा मला नातू आहेत दोन. ते दोन नातवांना झोपवताना पण ते गा, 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 लगा गा, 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 गा त्यांना ती अंगाई सोडून मी हेच म्हणायची, की जी लगावली होती.
<laughs> <laughs> हं.
तर एक दिवस माझा छोटा नातू मला एक दिवस म्हणाला, "आजी म्हण ना ते, लगा गा, लगा गा म्हण ना."
हं.
आणि तो पण म्हणायला लागला.
<laughs> क्या बात है!
तर मग ते असं म्हणता-म्हणता माझ्या मुलाने ऐकलं आणि जेव्हा मी ती शे- दिवसभरात मला वेळ नसतोच, खरंच आजही नसतो. पण जेव्हा मुलं नातवंड झोपतात आणि मग मी रात्री एक एकटी असते, त्यावेळेस मला ते विचार करायला हे होतं, की अरे याचे काय लगावली घ्यावी, याचे काय करावं? किंवा दिवसाही मी स्वयंपाक करताना हे मी थोडी मी खूप बडबडी आहे तशी. पण त्या पिरियडमध्ये मी शांत झाले होते, की माझ्या डोक्यात ते हां, ते डोक्यामध्ये माझ्या सारखं सतत ते गझलेचा तो शब्द आठवणं किंवा ते अ, खयाल आठवणं, तर ते मी त्याची जोडाजोड करायची स्वयंपाक करताना, कुठलंही काम करताना.
क्या बात है!
तर ते घरच्यांच्या लक्षात येऊन गेलं, म्हणे ही कसला विचार करते? तर न राहून एक दिवस मुलाने मला विचारलं, "का गं म्हणे तुझ्या डोक्यात काय चालली बडबड, काय बडबड तर करते तू, काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये?"
<chuckles> हं.
तर म्हणजे ते आणि कधीही म्हणजे कधी रात्री एकला, दीडला, दोनला अक्षरशः मी तीन महिने झोपलीच नव्हती. म्हणजे रात्री केव्हाही मला आठवलं, की मी ते टाइप करायची आणि माझ्या बहिणीला पाठवून द्यायची.
हो. हं, हं. हं, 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 हं.
तर ती म्हणे, "काय चाललंय तुझं हे?" तर अगं म्हटलं, "मी gajhal शिकते आणि त्याच्यातलं जे आठवलं मला रात्री आठवलं तर मी सकाळी विसरते.
खरं आहे.
त्यामुळे मला जेव्हा आठवेल तेव्हा मी टाइप करते आणि तुला पाठवून ठेवते आणि मग पुढचा विचार."
<chuckles> अगदी. खरं आहे. मला वाटतं प्रत्येक
तर मला वाटतं यापेक्षा जीवनात gajhal उतरणं वेगळं काही असू शकत नाही.
क्या बात है! बहुत बढिया.
एवढ्या <unintelligible>
बहुत बढिया. अ, मला वाटतं की प्रत्येकच गझलकाराला नव्हे, प्रत्येकच साहित्यिकाला अं, ही गोष्ट त्याच्या आयुष्यात होत असते. तर अ, केव्हाही म्हणजे विचार येतात आणि ते तेव्हाचे तेव्हाच जपून ठेवावे लागतात. कारण मग आपण म्हटलं की सकाळी उठून लिहितो तर सगळं निघून गेलेलं असतं.
<unintelligible>
मी पण तेच करत असतो.
नाही आठवत. <chuckles>
मी रात्री कुठलाही रात्री अडीच वाजता जरी खयाल आला, तर उठून पहिले मोबाईलमध्ये टाइप करून ठेवतो, रेकॉर्ड करून ठेवतो.
नाही. हो, हो.
की दुसऱ्या दिवशी त्याला डेव्हलप करता येतो. आणि असाच एक किस्सा तुम्ही जसं सांगितलं तसंच मला एक किस्सा आठवतो.
करता येतं.
एकदा सासूरवाडीचे लोकं घरी आले होते आणि मी नेमकं काहीतरी अनलज्वाला वृत्तात लिहत होतो. तिथे बसलेले आणि माझ्या डोक्यात gajhal चालू आणि मी असा मोजत बसलो.
<unintelligible>
आणि ते सगळे पाहायला लागले आणि माझं लक्षच नाही. मग ते असं त्यांना असं झालं की जावई असे का बरं करतायत?
हां.
तर मग माझी बायको त्यांना सांगते की "अहो तो गझलेचं काहीतरी शेर लिहत असेल, तो मोजतोय म्हणजे आता तो आठ मात्रा मोजेल." <laughs> तर एवढं ते त्यांना सुद्धा अंगवळणी पडतं की अरे हो, म्हणजे आपण आपल्या तालात खरं आहे.
नाही असं बरोबर आहे.
अ, मला माहीत आहे की ही अनुभूती सगळ्यांनाच आलेली आहे.
हं.
आपलं सगळं वेगळं विशेष कौतुक नाही. अ, ताई असं म्हणतात की गझलेने gajhal आपल्याला खूप काही शिकवते सुद्धा. तर अ, तुम्हाला असे काही अनुभव आहे की गझलेकडनं तुम्ही काही शिकले किंवा गझलमुळे गझलेच्या प्रवाहात येऊन तुम्हाला काय शिक काय शिकण्यासारखं वाटलं?
हं.
खरं तर गझलेने मला खूप काही दिलं म्हटलं तरी चालेल, की जे आजवरच्या माझ्या आयुष्यात मला मिळालं नाही ते गझलेकडून मला मिळालं.
क्या बात!
सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझ्या अंतःकरणातलं दुःख गझलेमुळे बाहेर पडलं.
वाह!
आणि विशेष म्हणजे माझ्या बऱ्याच कविता आईवरती झाल्यात, पण गझले gajhal ही माझ्या वडिलांवरतीच झाल्यात. माझ्या ज्या gajhal चार पाच gajhal झाल्या.
क्या बात!
आणि त्याचं कारण जे आहे की माझ्या वडिलांची शेवटची माझी भेट न होणं, ही जी खंत आहे.
अरे!
<clears throat> मी एक शेर तुम्हाला सांगू इच्छिते, त्याच्यावरती जी मी आनंदकंद वृत्तातली gajhal लिहिलेली.
इर्शाद. इर्शाद.
मी भाग्यवान बाबा माया आम्हा पाहे, मी भाग्यवान बाबा माया आम्हा पाहे, ना भेटताच गेले मज हाच शाप आहे, ना भेटताच गेले मज हाच शाप आहे.
हं. बापरे! बाप!
खरं तर मला तो नेहमी खंत वाटायची वडील जाण्याची. ही आनंदकंद वृत्तातली मी एका याच्यामध्ये सादर केली. तर शोभाताई वागळे आपल्या ज्या समूहावर आहे, दोन महिने सगळे स्तब्ध झाले होते की हा शेर ऐकून सगळ्यांना असं झालं की काय बोलावं याच्यावरती.
अगदीच खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी.
आणि हे जे दुःख माझं आहे तर हे गझलेमुळे माझं दुःख थोडं का होईना शब्दरूपी बाहेर पडलं आणि थोडंसं मला हलकं फुलकं म्हटलं तरी वाटतंय मला हे, की म्हणजे लेखणीमध्ये एवढी ताकद आहे किंवा गझलेमध्ये एवढी ताकद आहे की माणसाचं दुःख विसरायला ती भाग पाडते.
खरं. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
तर म्हणून मी म्हणते मला खूप काही गझलेने दिलंय.
वाह!
शिकताना त्रास झाला खूप, मेहनत खूप आहे गझलेला, अजूनही शिकते, म्हणजे माझी सुरुवात म्हटलं तरी चालेल.
होय.
पण मला आता gajhal सोडायची नाहीये. अगदी तुम्ही लोक सगळे छान भेटलेत मला, खूप छान मार्गदर्शन करणारे आपले gajhalguru आहेत सगळे, आपल्यातले मार्गदर्शक सगळेजण आहेत. खूप अगदी आम्ही किती पण तुमचं डोकं खाल्लं तरी तुम्ही अगदी शांतपणे आम्हाला सांगत असता आणि आमचे प्रश्न उत्तर चालूच असतं तुम्हाला विचारणं सदैव.
<laughs> ती गुरूंची शिकवण. ती गुरूंची शिकवण आहे. त्यांच्याचकडनं आम्ही शिकलो आणि तेच अ, जे मिळालं तेच वाटणं चालू आहे, बाकी काही नाही.
तेच नाही.
अ, निशाताईंनी त्यांचा एक अनुभव शेअर केला, डोक्याचं खोबरं होणं म्हणजे काय याचा अनुभव म्हणजे गझलेत अ, म्हणजे गझलेत जगणं आहे.
नाही.
तर खरं आहे, gajhal शांत बसू देत नाहीत. अ, अजून एक अशी गोष्ट सांगावीशी वाटते की त्या दिवशी मी शेर सादर केला आणि तो शेर तसा थोडा दर्दी होता.
नाही.
तर त्या स्थितीला पाहून सुद्धा निशाताईंनी त्यावर शेर हे केला. रात्री जर्मनीमध्ये किती रात्र झाली होती तेव्हा त्यांनी तो शेर पाठवला. अहो म्हटलं अ, असं म्हणजे थोडं हा वाटतं दुःख वाटायचं शेरमध्ये. तर म्हणाले की अहो तुम्हाला काय झालं, तुमच्या आजच्या याच्यामध्ये खूपच तुम्ही असं सॅड वाटलेत, काही प्रॉब्लेम आहे का वगैरे वगैरे. तर मला वाटतं की हीच गझलेची जमेची बाजू आहे की ते gajhal सादर करताना इतर गझलेतले लोकं त्या हावभावावरून सुद्धा ओळखतात की अरे पुढच्याच्या मनात काही चालू असावं. तर अ, अ, खरोखर अशी gajhal आपल्याला खूप काही देते. स्मिताताई म्हणतात की सामानाची लिस्ट मी केलेली असते, ती पण सुद्धा लगावलीमध्ये वाचते कधी-कधी. <laughs> हे माझ्यासोबत पण झालेलं आहे की होय, सामान सुद्धा लिहिताना आपण अ, लगावलीमध्ये <laughs> इतर एखादी gajhal लिहूयात आपण.
<laughs> म्हणजे <clears throat> म्हणजे थोडंसं वेड वेड म्हटलं तरी लागतं या गझलेमुळे.
<chuckles> खरं.
माणूस जास्त वेड, म्हणजे ते वेड आहे एक डोक्यामध्ये की नाही शिकायचं म्हणजे शिकणं.
अगदी. खरं आहे. अगदीच खरं आहे.
आणि <clears throat>
अगदीच. अ, तुमचा एक शेर आहे जे जो मला स्वतःला खूप आवडलेला. अ, काय माझे काय त्याचे बोलताना, मंजुघोषा वृत्तातला आहे. काय माझे काय त्याचे बोलताना, देह नश्वर का विसरता सांगताना, देह नश्वर का विसरता सांगताना. तर अ, खरोखर म्हणजे एक आपल्याला नेहमीच शिकवण्यात आलेलं आहे की काही सगळं इथे सोडून जायचं आहे वगैरे वगैरे, तरी आपण कशाची नको त्या गोष्टीचा अभिमान करत बाळगतो. तर ह्या गोष्टीवर खूप सुंदररित्या तुम्ही अ, काय म्हणतात बोट ठेवलेला आहे, त्यावर तोच मुद्दा तुम्ही अतिशय सुंदर मांडलेला आहे.
हां.
अ, अतिशय रंगतदार गप्पा झाल्यात ताई तुमच्यासोबत. असे काही असे तर कितीतरी प्रश्न मला येत राहतील आणि <laughs> तुम्ही कितीतरी सांगाल, पण आपल्याकडे वेळेची पण मर्यादा आहे. तर मला असं वाटतं की अ, तुम्हाला मी अजून एक प्रश्न विचारतो की जे इतर लोक gajhal शिकत आहेत, जे नवोदित आहेत, त्यांना तुम्हाला काही सूचना द्याव्याशा वाटतील का?
खरं तर अ, मी नवोदित म्हणून नाही, पण एक आयुष्याचा अनुभव घेतलेला म्हणून सांगू शकते, की कुठल्या कितीही कठीण असली गोष्ट कुठलीही, जशी मी दोन वेळेस gajhal सोडली, पण तुमच्यात जर एक एकच शब्द सांगेल, जिद्द.
खरं.
जिद्द कधीही कुठलं काम करताना सोडू नका.
वाह!
ती जिद्द असेल तर माझ्यासारखे मला जसे गझलेने परत ओढून आणलं, मी दोनदा सोडून गेलेली, पण परत मला त्या गझलेने, कारण माझ्यात जिद्द आहे आणि <clears throat> ही जिद्द तुम्हाला तुमच्यात असेल तर जगात कुठलीच गोष्ट अवघड नाही.
क्या बात!
भले थोडा वेळ लागेल, वेळ लागेल शिकताना, कारण मी हाच विचार करून आले, मला दोन वर्ष नाही चार वर्ष लागले तरी मला gajhal नाही सोडायची, मी gajhal शिकणार, भले थोडं कमी होईल जास्त होईल वेळ लागेल, पण शिकायची gajhal.
वाह!
तसे जे नवोदित आलेले आहेत, कारण नवोदित लोकांना हे खूप खटकतं. जशी कविता आपण पाच मिनिटात लिहितो, अरे हे तर काय आहे, किती पण छान लिहिलं तर नाहीच म्हणतात समोरचे.
होय.
पण नका सोडू, एक शेर दहा दहा नाही पंधरा वेळेस लिहा, पंधरा वेळेस नक्की तुमचा शेर चांगला होईल आणि तुमची gajhal त्यापेक्षाही छान होईल तुम्ही, पण जिद्द सोडू नये एवढंच मी सांगेल.
वाह! वाह!
कारण मी काय फार तज्ञ किंवा असं नाहीये, त्याच्यातली साधी गृहिणी आहे. त्यामुळे की माझा जो अनुभव आहे की बाबा आपल्याकडे प्रयत्न ठेवा, जिद्द राहू द्या, बाकी सगळं तुमच्याच हाती आहे, जिद्द सोडू नका एवढंच सांगू शकेल.
क्या बात है! अ, इतकं सुंदर आणि ओघवते तुम्ही उत्तरं दिलेत की मला दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा मी कार्यशाळेत होतो त्या सगळ्या गोष्टींची अशी उजळणी झाली की आ-, स्वतः स्वतःला समजावून सांगावं लागायचं. मी पण असं खूप काय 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 लिहून पाठवून द्यायचो आणि मग सर त्यावर एक एक टिप्पणी करायचे. तर आठवायचं की अरे आपण गडबड जास्त करतोय.
हां.
आता हे मी कार्यशाळेत नेहमी सांगत असतो की सगळ्यात पहिले काय तर गडबड नको, पाच शेर पूर्ण करायची ही गडबड नको, मग gajhal लवकर जमते.
हं.
तर तो एक त्याचा एक म्हणजे बीजमंत्र असल्यासारखा आहे.
हां.
तर ताई आज खरोखर मी खूप कमी शॉर्ट नोटीसवर तुम्ही आज तयार झालात आजच्या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानतो.
हो.
तुमचं कौतुक आणि अभिनंदन की तुम्ही खूप सुंदर खूप सुंदर उत्तर आजच्या या प्रश्नांना दिली. त्याचबरोबर आजचा कार्यक्रम इथे घेण्याची परवानगी दिल्याबद्दल आपले gajhal pravinya परिवाराचे सर्वे सर्व आदरणीय gajhalguru pravinpujari sir यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. परिवारातले बरेच लोक इथं आलेले आहेत, कार्यशाळेतले काही लोक आलेले आहेत, त्यांनी पण वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल त्यांचं खरोखर अभिनंदन, त्यांचे आभार. युट्यूबवर आपले श्रोते हा कार्यक्रम ऐकतील, गझलेचा अभ्यास करणारे हा कार्यक्रम पाहतील, त्यांना नक्कीच यातनं मदत होईल. त्याचे त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. तुम्हाला जर काही सूचना असतील तर त्या कृपया तुम्ही युट्यूब मार्फत त्याच्या कमेंट्स मार्फत आम्हाला कळवा आणि आम्ही नक्कीच त्या गोष्टी इम्प्लिमेंट करून आमचे कार्यक्रम अजून चांगला करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्याचबरोबर पुन्हा एकदा असाच भन्नाट कार्यक्रम घेऊन gajhalpravinyaparivar आपल्या समोर येईल याची शाश्वती देत मी आजच्याही कार्यक्रमाची सांगता करतो आणि सगळ्यांना साहित्याच्या अभ्यासासाठी, गझलेच्या अभ्यासासाठी आभाळभर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हं.
हा प्रतिभा सांगा.
मी तर सगळ्यांना परत एकदा नमस्कार करते आणि विशेष म्हणजे pravinpujari sir, आदरणीय pravinpujari sir यांचे पण आभार मानते आणि आपल्या सर्वांचे मी परत एकदा आभार मानते, कारण आमच्यासारख्या नवोदितांना तुम्ही बोलतं केलं आणि हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल मी खूप खूप सर्वांना धन्यवाद आणि आभारी आहे. धन्यवाद.